नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवर मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला क्रियाविशेषण अव्यय ओळखायला शिकायचं आहे. आता जेव्हा आपण शब्दांच्या जाती म्हणजे काय हे पाहिलं, त्याच्यामध्येच आपण शब्दांच्या आठ जाती पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय सुद्धा आपण पाहिलं. मग क्रियाविशेषण म्हणजे काय रे? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजेच काय, क्रिया कशी घडली, कोठे घडली, किती घडली, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. पण जेव्हा आपल्याला परीक्षेत विचारलं जातं की खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा किंवा एखाद्या शब्दाखाली अंडरलाईन केली जाते आणि हे कोणता प्रकारचा शब्द आहे, शब्दाची जात आहे, म्हणजे शब्द योग्य आहे की क्रियाविशेषण आहे की नाम आहे, सर्वनाम आहे, तिथं मात्र आपलं कन्फ्युजन होतं. बरं, आतापर्यंत आपण नाम, सर्वनाम, विशेषण या सगळ्या गोष्टी शिकलो आहोत. क्रियापद तर आपल्याला ओळखता येतच, कर्ता आणि कर्म काढायला पण आपण शिकलो आहोत. आता आपल्याला क्रियाविशेषण कसं ओळखायचं ते शिकायचंय. अगदी सोपं आहे. क्रियाविशेषण ओळखण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट सांगते. जसे की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रिक सांगत असते, गोष्ट सांगत असते, एखादं प्रॅक्टिकल उदाहरण सांगत असते. एक छोटीशी गोष्ट सांगते. समजा एक मुलगा आहे, त्या मुलाच्या शाळेची ट्रिप जाणार आहे आणि तो त्याच्या वडिलांकडे गेला आणि त्याच्या वडिलांना सांगितलं की माझी ट्रिप जाणार आहे. तर त्याचे वडील त्याला चार महत्वाचे प्रश्न विचारतात. सगळ्यात पहिला प्रश्न काय विचारतात त्याचे वडील? कधी जायचंय? हम्म दुसरा प्रश्न काय विचारतात? कुठे जायचंय? तिसरा प्रश्न काय विचारतात? कसं जायचंय? आणि चौथा प्रश्न काय विचारतात? ठीक आहे, किती पैसे पाहिजेत? बरोबर, चार प्रश्न त्यांनी विचारले. कोणते कोणते चार प्रश्न विचारले? कधी जायचंय, कोठे जायचंय, कसं जायचंय आणि किती पैसे पाहिजे. म्हणजे हे चार शब्द आपल्याला आता लक्षात ठेवायचे आहेत. मग होतं काय, मी सांगितलं की सगळ्यात महत्वाचं आहे क्रियापद. क्रियापदाला प्रश्न विचारून आपण वेगवेगळ्या गोष्टी शोधत असतो. तसं जेव्हा तुम्हाला क्रियाविशेषण ओळखायचंय तेव्हा तुम्हाला क्रियापदाला हे चार प्रश्न विचारायचे आहेत. या प्रश्नांच्या व्यतिरिक्त इतर कोणताही प्रश्न विचारायचा नाही. हे चार प्रश्न विचारल्यानंतर जे जे शब्द तुम्हाला मिळतात ते असतात क्रियाविशेषण अव्यय त्या वाक्यातले, आणि एकही उत्तर मिळत नसेल तर त्याच्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय नसतं. आता कधी, कोठे, कसं, किती हे कसं यूज करायचं ते आपण आता पाहूयात. सगळ्यात पहिलं तरी ते एक वाक्य आहे, काल रमेश गावाला गेला. बरोबर. आता यामध्ये क्रियापद काय आहे? गेला. बरोबर. क्रियापद कसं ओळखायचं ते आपण पाहिले. क्रियापद आहे गेला. आता यातलं कर्ता कसं काढायचं, कर्म ते मी शिकवलं, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी तो व्हिडिओ पहा. आता आपल्याला शोधायचं क्रियाविशेषण अव्यय. चला आपण एक एक प्रश्न विचारू. कधी गेला? उत्तर निघतंय का? कधी गेला? काल गेला. बरोबर. कोठे गेला? गावाला गेला.
कसा गेला माहित नाही, किती गेला हा तर प्रश्नच व्हॅलिड होत नाही. म्हणजे आता आपल्याला दोन शब्द मिळाले, काल आणि गावाला. म्हणजे या वाक्यामध्ये काल आणि गावाला ही दोन आहेत क्रियाविशेषण अव्यय. एवढं लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला विचारलं गावाला खाली अंडरलाईन केली आणि तुम्हाला विचारलं की खालील हा अंडरलाईन केलेला शब्द, अधोरेखित शब्द काय आहे, त्याचा प्रकार ओळखा, तर ते आहे क्रियाविशेषण अव्यय. आणि हे पण काय आहे? क्रियाविशेषण अव्यय. आता याला आपण काय प्रश्न विचारला होता? कधी गेला, म्हणजे यातून आपल्याला काळ समजतोय. मग ते आहे कालदर्शक, म्हणजे कधी गेला कालदर्शक. कोठे गेला स्थलदर्शक, म्हणजे हे स्थळ दाखवतंय आणि हे काळ दाखवतंय म्हणजे वेळ दाखवतंय, बरोबर. म्हणजे सोपं आहे, कालदर्शक क्रियाविशेषण, स्थळदर्शक क्रियाविशेषण, अगदी सोपं. म्हणजे काय प्रश्न विचारला ह्याच्यावरून पण निघतंय की ते कोणत्या प्रकारचं आहे. सध्या प्रकारांमध्ये नाही गेलं तरी चालेल, एवढं ओळखा की हे क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरा प्रश्न, परवा पाऊस जोरात होता, हे वाक्य आहे. आता परत विचारा प्रश्न, कधी होता? परवा. कोठे होता? कोठे होता माहिती का? नाही. कसा होता? जोरात होता. हम्म किती होता? किती होता ते पण नाही माहिती, बरोबर. मग कधी होता? परवा. म्हणजे परवा आणि जोरात हे दोन काय आहेत रे? क्रियाविशेषण अव्यय आहेत. मग कसे आहेत? कधी होता? परवा होता, म्हणजे हा झाला कालदर्शक, काळ दाखवला याने. आणि कसा होता? जोरात होता. मग कसा म्हणजे रीती, कसाला आपण काय म्हणतो रे? रीती. कशा प्रकारे होता, कशा रीतीने होता, याला म्हणतात रीतीदर्शक, बरोबर. पुढे, धनंजय माने इथेच राहतात, हे आपण वाक्य घेतलंय. कधी राहतात नाही माहिती, कोठे राहतात? हा इथेच राहतात. कसं राहतात माहित नाही, किती राहतात व्हॅलिड प्रश्न नाही. म्हणजे इथेच राहतात, इथेच हे काय आहे? क्रियाविशेषण अव्यय, अगदी सोपं आहे. मग इथेच हे काय रे? कशाचं कशाचं उत्तर मिळाले आपल्याला? कोठेचे मिळाले. कोठे राहतात? इथेच राहतात. मग हे काय? स्थलदर्शक, स्थळ दाखवते ना म्हणून स्थलदर्शक. पुढे, रस्त्याने सावकाश चालावे, कधी चालावे माहित नाही, कोठे चालावे माहित नाही, कसं चालावं माहिती, सावकाश चालावं, किती चालावं ते पण नाही माहिती. म्हणजे सावकाश कसं चालावं, कसं काय दाखवतं? रीती. कसं चालावं? रीती. सावकाश, सावकाश हे आहे रीती दर्शक. ओके. पुढे, मी तुला दोनदा पाहिले, कधी पाहिलं माहित नाही, कोठे पाहिलं माहित नाही, कसं पाहिलं माहित नाही, किती पाहिलं, कितीदा पाहिलं? दोनदा पाहिलं. म्हणजे दोनदा हे काय रे? किती, संख्यादर्शक, संख्यादर्शक दोनदा, क्रिया विशेषण. मला खूप भीती वाटते, कधी वाटते माहित नाही, कोठे वाटते माहित नाही, कसं वाटतं माहित नाही, कशी वाटते ते पण माहित नाही, किती वाटते? खूप वाटते.
म्हणजेच हे सुद्धा काय आहे? क्रिया विशेषण आहे. मग कोणता आहे? संख्यावाचक क्रिया विशेषण. चार प्रकार आपण पाहिले. कधी जर असेल तर कालदर्शक, कोठे असेल तर स्थलदर्शक, कसं असेल तर रीतिदर्शक आणि किती असेल तर संख्यादर्शक. आता याच्यामध्ये अजून दोन प्रकार आहेत, त्याच्यावर फारसे प्रश्न येत नाहीत. प्रश्नार्थक एक आहे. प्रश्नार्थक म्हणजे काय? तुम्ही तिकडे याल का, मला तिकडे न्याल का. तर ह्याच्यामध्ये जो का आहे ना, तुम्ही घरी याल ना, असं आपण विचारतो ना, हे का ना, याल का, न्याल ना, तर हे जे आहेत ना का आणि ना, यांना म्हणतात प्रश्नादर्शक प्रश्नदर्शक क्रियाविशेषण अव्यय. त्याचा फारसा उपयोग होत नाही, याच्यावर फारसे प्रश्न पण येत नाहीत. आणि अजून एक असतं निषेधार्थ, त्याच्यावर पण फारसे प्रश्न नाहीत. निषेधार्थ म्हणजे काय? तुम्ही न चुकता तिकडे या. याच्यातला जो न आहे ना, न, तुम्ही मला न सांगताच गेले, तुम्ही न चुकता तिकडे या, तर हा जो सेपरेट जो न येतो ना, तो न आहे निषेधार्थ. या दोन्हीवरती फारसे प्रश्न नाहीत, म्हणून या टॉपिकमध्ये ते मी तुम्हाला घेतलं नाही, पण माहितीसाठी सांगते. मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकामध्ये पण या दोन गोष्टी आहेत. I hope की हे तुम्हाला समजलं असेल. आपलं बेसिक काय होतं की आपल्याला क्रियाविशेषण काढायला शिकायचं होतं. हे चार प्रश्न लक्षात ठेवायचे. आता नेमके कोणते प्रश्न, कोण हा प्रश्न आपण विचारतोय का? नाही, बरोबर. म्हणजे काय काय प्रश्न विचारतो, हे चारच प्रश्न विचारतो. मग हे चार प्रश्न लक्षात ठेवायला पण मी सांगितले. मुलगा वडिलांकडे गेला आणि त्याला वडिलांनी चार प्रश्न विचारले की कधी जायचे ट्रिपला, कुठे जायचंय, कसं जायचंय आणि किती पैसे पाहिजे. तर हे चार प्रश्न विचारले क्रियापदाला की आपल्याला क्रियाविशेषण अव्यय मिळतं. आता काय करायचं, ह्याच्यावरचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर येतात. आपल्या टेलिग्रामवरचे प्रश्न सोडवायचे, याची प्रॅक्टिस करायची. तुम्ही सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे पंचवीस तीस वाक्य घ्या आणि क्रियाविशेषण अव्यय त्यातलं शोधायचा प्रयत्न करा. एखाद्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय नसतं सुद्धा, असं पण असू शकतं की नेहमीच क्रियाविशेषण अव्यय असतंच असं काही नाही. ठीक आहे, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, हा टॉपिक व्यवस्थित समजला असेल. समजला असेल तर लगेच लाईक करा, हा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि डाऊट विचारा. काही शंका असतील तर विचारा, नसतील समजलं असेल तसंही सांगा आणि आपले येणारे सगळे व्हिडिओ पाहत जा. Thank you so much.